नमस्कार मित्र, bhatkanti with Rohi वाहिनीवर सगळ्यांचं स्वागत. कोकण आणि परंपरा. कोकण हे परंपरेचे एक माहेरघर आहे. कोकणामध्ये आजही बऱ्याचशा परंपरा जपल्या जातात. त्यातील ही परंपरा म्हणजे काय, भयभय चिंता भावय इडापिडा जी असाल पूर्ण गावाची, गावातल्या लोकांची इडापिडा वेशीच्या बाहेर घालवली जाते. अशी ही परंपरा आजही जपली जाते. हे कोकणातले जागृत देवस्थान श्री गांगेश्वर म्हणजेच गांगोचाळा याची ही परंपरा आहे. लोरे गावातील हे लोक आजही त्या परंपरा, रूढी, पद्धती तशाच पाळत आलेल्या आहेत. बघू शकता. बघा, सगळ्या गावातील गावकरी इथे आलेले आहेत. गावातली पुरुष मंडळी याची मजा घेत आहेत. साजेशी अशी परंपरा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. येवा कोकण आपलाच असा.